बसस्थानक परिसरात अनधिकृत अतिक्रमण काढा, मुख्य अधिकारी नगरपंचायतकडे मागणी. हिंगोली सेनगाव शहरामध्ये नगरपंचायतच्या वतीने मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली असून या अतिक्रमण मोहिमेमध्ये मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले तर काही मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण काढले नसल्याने नागरिकांनी एस टी बसस्टँड परिसरातील व एम एस सी बी परिसरातील अतिक्रमण काढावे यासाठी नगरपंचायतचे मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले आहे. ऐकूया या संदर्भात प्रतिक्रिया.
प्रतिष्ठित नागरिक नगरपंचायतमध्ये अतिक्रमण सं अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक आलो असता आम्ही साडेदहा वाजता नगरपंचायत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन दिलं. निवेदनावर रिसूट घेण्यासाठी आम्ही तात्काळ लगातार तीन घंटे बसून राहिलो, पण संबंधित कर्मचाऱ्याकडून कोणीसुद्धा आम्हाला रिसूट दिली नाही. रिसूट मागितली तर उडवा उडवीचे उत्तर देण्यात यायला लागले की कोणी म्हणते शिका इकडे, कोणी म्हणते लग्नाला गेले, कोणी म्हणते शिका इकडे तिकडे. याचा अर्थ नगरपंचायत कार्यालय हे सरकारी कार्यालय असून मनमानी कारभार चालायला लागला आहे. हे नगर हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही आलतो सगळे लोक, परंतु आम्ही समाधानकारक याच्यात होईना, कारण सी ओ कुठं सुट्टीवर राहायचं, दुसरे कर्मचारी कुठं सुट्टीवर राहायचं, मग गावच्या नागरिकांना काय करायचं? हे फार चुकीचं आहे. तर हेच आम्ही तक्रार एस पी व कलेक्टरकडे देणार आहे.
गोरगरीब गोरगरिबाचं अतिक्रमण काढण्यात आलं तर सेनगाव हिंगोली ते तहसील रोडवरील गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यात आलं. तसेच आपल्या बसस्टँडजवळ मेन म्हणजे तिथं या येणाऱ्या ज्या बस आहेत त्या कलत नाहीत आणि नियमाने तिथलं अतिक्रमण काढायला पाहिजे. तर त्यांच्या मागं कोणाकोणाचे मोठाल्या लोकांचे हात आहेत, तिथलं अतिक्रमण काढणं काय याच्या वाजता होत नाही आहे. सी ओ साहेब आले काय तर वरून नोटीस आली म्हणा त्यांना, नियमान तुम्हाला बाय समोरची नोटीस आहे ना इकडली, तुम्ही हे नोट हे काढा नाही इकडलं अतिक्रमण, तुम्ही इकडलं अतिक्रमण काढत नाही. जे गरीबायचं आहे त्यांचे घरं उठवायले, ज्यांचा उदरनिर्वाह त्या हॉटेलवर कुणा झेरॉक्स म्हणा, यांचं चहाचं दुकान होतं त्यांचे दुकानं उडवली. तुम्हाला नियमानं बसस्टँडजवळ तुम्ही अतिक्रमण काढायला पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे, जे काही कायदे नाही ते तुम्ही कायद्याने पद्धतशीर कामं करायला पाहिजे. बस.
इतकंच निवेदन आहे माझं की समजा गोरगरिबांचं जे अतिक्रमण हटवलं तसंच मोठ्या माणसाचं पण अतिक्रमण हटवावं ही शिवसाहेबाला माझी विनंती आहे. कारण बसस्टँडपाशी जे बस वगैरे कलत नाहीत तिथं बस वगैरे जे अतिक्रमण मेन आहे ते त्यांनी काढलं नाही. आणि जे गोरगरिबाचं अतिक्रमण आहे समजा आपलं टी पॉईंट ते अपसन प्रवेशद्वार हे मेन प हे अतिक्रमण आहे हे काढलं नाही आणि अपसन प्रवेशद्वार ते अजेगाव पॉईंट इथलं पण अतिक्रमण हटवलं नाही. यांना इतकीच विनंती आहे माझी की अतिक्रमण हटवावं, कायद्याने कायदेशीर कारवाई करावं, गोरगरिबाला विनकामी त्रास देऊ नये. सी ओ साहेबाला विनंती आहे माझी, प्लीज हात जोडून विनंती आहे, नाहीतर आम्हाला उपोषणाला बसण्यात येईल.